छत्रपती शाहू निकेतन आहेर येथे राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्था जव्हार यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरे करण्यात आला. सकाळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात विठ्ठल माऊलींची रॅली काढत टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनाम कीर्तन केले. संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीत पावसाने हजेरी लावून विद्यार्थी आणि शिक्षकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक नृत्य, भक्तिगीत, लोककला सादर करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला वाव देत समाज प्रबोधनाचे कार्य करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक सुनील पाटील व अध्यक्षा जयश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मुख्याध्यापक PM Rukhari sir आणि शिक्षकवृंद BN Bharsat, GN Kor, SK Chavan, PM Khode, PS Pagar आणि YM Ahire यांचे विशेष योगदान लाभले. दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थी सांप्रदायिक एकतेचा आणि सांस्कृतिक संस्कृती जपण्याचा संदेश दिला. यावेळी पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.